मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. योजनेचा मासिक आर्थिक लाभ नियमितपणे मिळवण्यासाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. ज्या महिलांची eKYC यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, त्यांनाच पुढील हप्ते वेळेवर मिळणार आहेत. ज्या महिलांनी eKYC वेळेत पूर्ण केले नाही किंवा तांत्रिक चुका झाल्यामुळे त्यांचे हप्ते डिसेंबर 2025पासून थांबले आहेत, अशा महिलांना प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर प्रलंबित हप्ते एकत्रित स्वरूपात मिळण्याची शक्यता आहे. जर मित्रांनो, 4 महिन्याचे हप्ते बाकी असतील तर सुमारे 6,000 रुपये एकाच वेळी खात्यात जमा होऊ शकतात. मात्र यासाठी eKYC दुरुस्ती करणे अत्यावश्यक आहे. अनेक महिलांच्या अर्जामध्ये पुढील कारणामुळे अडचणी आढळल्या आहेत. ती म्हणजे सरकारी नोकरी किंवा पेन्शन असल्याचे चुकीचे निवडणे. म्हणजे तुम्ही जर फॉर्मवरती निवड केलेला आहेत तर त्यामध्ये चुकीचे तुम्ही टिक केलेला आहात. आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसणे आणि चुकीची वैयक्तिक माहिती भरणे इत्यादी तांत्रिक त्रुटी तुमच्या हातून झालेल्या आहेत. या सर्व चुका आता ऑनलाईन पोर्टलद्वारे दुरुस्त करता येणार आहेत. पूर्वी अंगणवाडी सेविकामार्फत पडताळणीची पद्धत होती, मात्र आता पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आलेली आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या घोषणेनुसार eKYC दुरुस्तीसाठी 31 मार्च 2026 अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. ही मुदत संपल्यानंतर दुरुस्तीची संधी मिळणार नाही. सर्व सोयीस्कर करण्यासाठी तुम्ही सर्वात प्रथम अधिकृत पोर्टलला भेट द्या. eKYC विभागात जाऊन आपली माहिती भरा. आधार लिंक व इतर तपशील अचूक भरा. सर्व प्रश्नांची योग्य उत्तर द्या. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर स्टेटस तपासा. पावती किंवा कन्फर्मेशन सेव्ह करून ठेवा. ही संधी आता शेवटची असणार आहे. लवकरात लवकर eKYC करून घ्या. आवश्यक दुरुस्ती करा, जेणेकरून योजनेचा लाभ तुम्हाला पुढे मिळत राहील. धन्यवाद.